नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव चॅनलला सब्स्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा कोकणचा तिरुपती म्हणून ख्याती असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ली तालुक्यातील आरवली येथील श्री देव वेतोबा मंदिराचा वर्धापन दिन सोहळा हजारो भाविकांच्या गर्दीत संपन्न होतोय महाराष्ट्र गोवा कर्नाटक या राज्यातील हजारो भाविक वेतोबा चरणी असून भाविक भक्तगण केळ्याच्या घड्याचा नवस बोलतात भक्तांच्या हाकीला धावणाऱ्या श्री देव वेतोबाचा वर्धापन दिन सोहळा हा कार्यक्रम चार दिवस चालणार आहे एकोणीसशे शहाण्णव साली ज्यावेळी पुनप्रतिष्ठापना झाली आणि त्यानंतर प्रतिवर्षी असा हा पुनप्रतिष्ठापनेचा वर्धापन दिन प्रतिवर्षी वैशाख शुद्ध पंचमीला साजरा केला जातो आणि या सोहळ्याला बऱ्याच विशेषतः गोवा कोल्हापूर पुणा मुंबई या ठिकाणचे भाविक या ठिकाणी श्रीच्या दर्शनासाठी येत असतात आणि आपले नवस पूर्ण करतात त्याचप्रमाणे वेतोबाकडे आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी आपले गाराणंही घालतात आणि सुख समाधान आणि मनशांती मिळून जातात केळ्याचा घडाचा हा एक विशेषत वेतोबाला केळ्याचा गड हा प्रिय आहे आणि त्यामुळे केळ्याचा घडाचा नवस बोलला जातो आणि केळ्याच्या गडाचा नवस किंवा देवाला अर्पण म्हणूनही केळी केली जातात साधारणत पूर्वीच्या काळात या भागात केळ्यांचा केळ्यांची लागवड आणि केळी ही विशिष्ट प्रमाणात या ठिकाणी केली जात होती आणि त्यामुळे वेतोबाला एक विशिष्ट जातीचा केळ्याचा नवस देण्याच्या पूर्वीपासून प्रथा आहे आणि ती प्रथा आजही या ठिकाणी सुरू आहे वेतोबाचा वाढदिवस आहे आणि या वेतोबाच्या वाढदिवसाला लाखो भावी घास हगेरीला लावतात सकाळी सुरुवात कशी झाली आणि काय सांगाल वेतोबाची महती ओम नम पराय शिवात्मने वेतालयनमा हा वेतोबाचा मूल मंत्री आहे आज वर्धापन दिन आजचा विशेष वर्धापन अ अठ्ठावीसावा वर्धापन दिन आहे आज चा पहाटे चार वाजता श्रीदेव वेतोबाची नौबत झाली आणि इतर भक्तगणांसाठी पहाटे पाच वाजता दर्शनासाठी मंदिर हे खुलं झालं सकाळपासून ते आतापर्यंत मंदिरात बरेच भाविक आलेले आहेत मग कर्नाटक असो गोवा असो महाराष्ट्रातनं आणि इतर ठिकाणीने वेतोबाच्या दर्शनासाठी हे भक्तगण आलेले आहेत विशेष म्हणजे म्हणजे वेतोबाला हा केळ्याचा गड प्रिय आहे आणि तो केळ्याचा घड देवाला अर्पण करण्यासाठी भाविक आलेले आहेत कोकणचा तिरुपती म्हणून वेतोबाची ख्याती आहे आणि विशेष म्हणजे नवसाला पावणारा म्हणून वेतोबाची महती आहे काय सांगाल आरवली गाव हे पूर्वी हरवली म्हणून ओळखलं जायचं हर म्हणजे शंकर वल्ली म्हणजे वस्ती या गावात रामेश्वर सिद्धेश्वर कोकणेश्वर अशी शंकराची बरीचशी स्थानं आहेत वेतोबा हा शिवस्वरूपात उभा आहे त्यामुळे तिरुपती सारखे दिसणारा देव म्हणून भक्तगण बरेचसे देवाचे दर्शन घेतात आज देवाला महानैवेद्य नैवेद्य हा भक्तगण म्हणजे गावातील सगळं लोकांचं चांगलं व्हावं या इच्छेने तो आजचा दिवस वर्धापन दिवस असून त्याने देवाला हा नैवेद्य दुपारी दाखवला जातो आणि या नैवेद्या नैवेद्यामध्ये डाळ भात गोड पदार्थ खीर असे वडे असे पदार्थ असतात हजारो भाविक येतात आणि ह्याचा हजारो भाविक लाभ घेतात मी देवाच्या दर्शनाला काल मुंबईवरून आलेलो आहे मी दरवर्षी या देवाच्या दर्शनाला येतो खास करून वाढदिवसाला येतो रजा घेऊन येतो मुंबईवर आणि जो काही देवाचा गड आहे नैवेद्य आहे ते आम्ही त्यांना अर्पण करतो आणि त्याचा आशीर्वाद घेतो दरवर्षी हो दरवर्षी येतो मी न चुकता येतो आहे काय सांगाल तुमचा अनुभव खरंच नवसाला पावतो खूप अनुभव आहेत माझे या देवाकडे आणि मी श्रद्धेने नेहमी येतो या देवाला सितराज परब सिंधू रिपोर्टर लाईव्ह वेंगुर्ला नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा